Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत rasmalai. घरच्या घरी अगदी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये rasmalai कशी करायची ही या recipe मध्ये आपल्याला लक्षात येईल. तर आपल्याला किती दूध घ्यावे लागेल, तर साधारणपणे दीड लिटर इतके दूध मी या ठिकाणी घेतलेले आहे. एक लिटर दूध कढईमध्ये ओतून घेतलेले आहे व ते दोन ते तीन चमचे व्हिनेगर टाकून ते आपल्याला फोडून घ्यायचं आहे. म्हणजे ते दूध नासवायचं आहे व त्याचं पनीर करायचं आहे. आणि जे उरलेले अर्धा लिटर दूध आहे त्याचे आपण rasmalai बनवणार आहोत. साधारणपणे एक लिटर इतके दूध आपण त्याचे पनीर करून घेणार आहोत. पहा, आपले हे दूध फुटू लागलेले आहे, त्याच्यातून दूध व पनीर वेगळे होताना दिसत आहे. आता हे योग्य प्रकारे ह्याचं पनीर तयार झालेले आहे. आता हे एका सुती कापडावर ओतून घ्यायचं आहे. खाली ते गाळूनही घ्यायचं आहे. खाली चाळण ठेवलेली आहे व अशा प्रकारे हे सगळं दूध या कापडावर ओतून घेतलेले आहे. पहिल्यांदा हे छानपैकी गाळून घ्यायचं आहे व थंड पाण्याने स्वच्छ धुवूनही घ्यायचं आहे. या ठिकाणी मी दोन ते तीन वेळेला हे पनीर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. स्वच्छ धुण्याचं कारण म्हणजे आपण यामध्ये व्हिनेगर टाकलेलं आहे. व्हिनेगरचा वास या बॅटरला लागू नये यासाठी आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर स्वच्छ पिळून त्याचा गोळा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. हे आता छान स्वच्छ धुवून पिळून घेतलेले आहे. ते आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे आता पनीर ताटामध्ये काढून अगदी एकसारखे छान मळून घ्यायचं आहे. छान मळल्यामुळे याचे बॉल्स छान होतात व आपण जे रसगुल्ले तयार करून घेतो ते पाण्यामध्ये विरघळले जात नाहीत, म्हणून मळून छान घ्यायचं आहे. आता हे मळून घेतल्यानंतर त्याचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये छान गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हव्या त्या आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता याच्यासाठी आपण पाक करून घेणार आहोत साखरेचा. ही rasmalai साधारणपणे पाच ते सात लोकांना आरामात पुरते.
आता हे आपले बॉल्स तयार झालेले आहे रसमलाईसाठीचे. आता कढईमध्ये आपण एक वाटी साखर ॲड करणार आहोत. या रसगुल्ले बनवण्यासाठी साधारणपणे मी या ठिकाणी दोन ग्लास इतके पाणी ॲड केलेले आहे. दोन ग्लास पाणी पुरेसे होते. आपले जितके बॉल आहेत ते पूर्ण त्यामध्ये बुडले गेले पाहिजेत इतके पाणी आपण टाकायचे आहे. आता ही साखर वितळलेली आहे. आता याचा एक तारी पाक वगैरे काही बनवायचा नाही. साधारणपणे ही साखर विरघळली व पाच मिनिट जरा बॉईल करून घेतले की आपण बनवून घेतलेले बॉल्स यामध्ये एक एक करून टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे थोडे व नंतरच हे बॉल्स यामध्ये टाकायचे आहेत. पनीर अगदी छान झालेले आहेत, त्यामुळे ते सुटत नाही आहे पाण्यामध्ये, अगदी व्यवस्थित असे उकळले जात आहेत. पहा, पहिल्यापेक्षा मोठे आकार झालेले आहेत. अधूनमधून चेक करत राहायचं आहे हे बॉल्स शिजलेले आहेत का. आता आणखीन पाच मिनिट बॉईल करून घ्यायचे आहेत व हे एक एक करून काढून घ्यायचे आहेत. हे आपले रसमलाईचे बॉल्स तयार झालेले आहेत. आता हे काढायचे आहेत. आता छान rasmalai करून घ्यायची आहे. याच्यासाठी अर्धा लिटर दूध पुरेसे आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी या दुधामध्ये साधारणपणे चार चमचे इतकी साखर टाकायची आहे. जर आपल्याला अजून गोड हवा असेल तर तुम्ही अजून साखर टाकू शकता. आता ही छान विरघळून घ्यायची आहे साखर व यामध्ये आपल्याला हवा तो कलर ॲड करायचा आहे. या ठिकाणी मी yellow colour ॲड करणार आहे. यामध्ये ऑरेंज कलरही खूप छान दिसतो. जर तुम्हाला yellow colour टाकायचा असेल तर येलो कलरही टाकू शकता किंवा कलरच टाकायचा नसेल तरीही काहीही अडचण नाही. आपल्याला जर ख कलर हवा असेल तर आपण केसरही यामध्ये टाकू शकतो. दूध चांगले तापलेले असल्यामुळे केशरच्या काड्यामध्ये हे दूध टाकून छान केशर वितळून घेणार आहे व ते परत त्या दुधामध्ये ॲड करणार आहे. मधून मधून सतत हलवत राहायचं आहे व जी साईडला शाई येते तीही काढून त्यामध्ये मिक्स करायचे आहे. असे केल्यामुळे malai छान तयार होते. यालाच rasmalai म्हणतात. जी malai आपण यामध्ये काढून काढून साईडची त्यात ॲड करतो व ती दुधामध्ये छान मिक्स होते. आपल्याला हवा तो फ्लेवर यामध्ये टाकता येतो. इथे मी वेलची पूड टाकलेली आहे, तीही छानपैकी शिजवून घ्यायची आहे.
बऱ्यापैकी दूध हे आटवूनच घ्यायचे आहे. व आता लास्टला जे आपण ड्रायफ्रूटचे काप करून घेणार आहोत ती या वेळेला टाकायचे आहे व तेही यामध्ये छानपैकी शिजवून घ्यायचे आहे. साधारणपणे मी यामध्ये काजू, बदाम व पिस्ता छानपैकी क्रश करून टाकलेले आहेत. याची टेस्ट आणखीन द्विगुणित होते या ड्रायफ्रूटमुळे. नक्की ड्रायफ्रूट ॲड करा यामध्ये, खूप छान rasmalai तयार होते यामुळे. आता ही आपले rasmalai तयार होत आहे. आणखीन एक उकळी काढून गॅस बंद करायचा आहे व ती बाजूला ठेवून द्यायची आहे. ही आपली rasmalai छानपैकी तयार झालेली आहे. डेकोरेटिव्ह दिसावे म्हणून यामध्ये थोडेसे केशर आणखीन वरून टाकलेले आहे, नाही टाकले तरीही चालेल. आता ही आपली rasmalai तयार झालेली आहे. तर रसगुल्ल्यावर हे malai छानपैकी टाकून घ्यायचे आहे. ही आपली rasmalai तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही तुम्हाला रसमलाईची recipe नक्की कमेंट करून सांगा. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा व इतरांनाही ही recipe शेअर करा. पहा, छान दिसत आहे ना? त्याहीपेक्षा टेस्टी आणि एकदम गोड अगदी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. पहा, एक rasmalai तुम्हाला कट करून दाखवणार आहे. किती रसभरी छान अशी rasmalai तयार झालेली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही rasmalai सगळ्यांनाच आवडते. त्यामुळे विकत आणण्यापेक्षा जर घरच्या घरी इतकी छान टेस्टी rasmalai होत असेल तर घरी करायला काहीच हरकत नाही. तर पटकन करायला घ्या आणि कशी झाली आहे ती नक्की कमेंट करून सांगा. जर ही recipe आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. तोपर्यंत बाय, thank you.